Gauri supreme किचनमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी मऊ आणि जाळीदार गुलगुले कसे बनवते ते. यालाच गोड भजी असे सुद्धा म्हणतात. गुलगुले बनवण्यासाठी एक बाऊल बारीक चिरलेला सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी मी पाणी घेतलेलं आहे. गूळ सेंद्रिय वापरलेला आहे, त्यामुळे लगेचच गुळाचं पाणी झालेलं आहे. फक्त एकच तास मी गूळ आणि पाणी भिजत ठेवलेलं होतं. आता हे सर्व पाणी एका गाळणीने गाळून घेते. या सर्व पाण्यामध्ये मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे गुलगुल्यांना खूप छान जाळी येते. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. जर गरज असेल तर अजून अर्धी वाटी यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालू शकतो, पण ते आपल्या गुळावरती डिपेंड असतं. आता मी दीड बाऊल गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तेवढं मला पुरेसं आहे, त्यामुळे अजून वापरायची मला गरज नाही. जर का पीठ जास्त सैलसर झालं तर त्यामध्ये अजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ आपण घालू शकतो. यामध्ये अर्धा टेबलस्पून मीठ घालते. मला पीठ थोडंसं अजून घट्ट पाहिजे, त्यामुळे मी अर्धी वाटी परत चाळलेलं गव्हाचं पीठ घालते आणि व्यवस्थितरित्या फेटून घेते. हे पीठ फेटतानासुद्धा वन रोटेडच फेटायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं जास्त वेळ फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी पाच मिनटं तरी हे पीठ फेटायचं आहे, म्हणजे गुलगुल्यांना एक छान प्रकारची जाळी येते. साधारण अशी कन्सिस्टन्सी आपल्याला लागणार आहे. पण लगेचच आपल्याला गुलगुले करायचे नाही, अजून हे पीठ फुगणार आहे, त्याच्यामुळे एवढी कन्सिस्टन्सी योग्य आहे. आता मी हे झाकून ठेवते. साधारण सहा ते सात तास तरी आपल्याला हे पीठ असंच ठेवायचं आहे. यामध्ये पाच ते सहा मी विलायची घेतलेल्या आहेत, त्या मी मिक्सरमध्ये वाटून घेते. मिक्सरमध्ये वाटतानासुद्धा एक टेबलस्पून मी यामध्ये साखर घालते, म्हणजे एकसारखी विलायचीची पूड बनते. सहा तास झालेले आहेत. आता यामध्ये सर्व विलायची पावडर मी टाकून देते. आतासुद्धा फेटताना परत वन रोटेडच फेटायचं आहे. आणि फेटताना बघताय सोडा किंवा बेकिंग पावडर टाकायची यामध्ये बिलकुल गरज वाटत नाही आहे. आता आपण गुलगुले तळायला सुरुवात करूया. त्यासाठी एक मी छोटी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल पूर्णपणे तापल्यानंतर पहिले आपल्याला फक्त एकच गुलगुला करून पाहायचा आहे. त्यासाठी एक चमच्याभर गुलगुल्याचं पीठ मी यामध्ये सोडते. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तेल पूर्णपणे तापल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता लो फ्लेमवरती शेवटपर्यंत आपल्याला हे पीठ तळून घ्यायचं आहे. मंद आचेवर तळल्यामुळे गुलगुला आतमध्ये कच्चा राहत नाही आणि एकदम हलका गुलगुला तयार होतो. भजे करताना आपण जसं पीठ तेलामध्ये सोडतो तसंच याचं पीठसुद्धा थोडं थोडं सोडायचं आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे गुलगुले सर्व तळून घ्यायचे आहेत. गुळामुळे हे पीठ थोडंसं चिकट असतं, त्याच्यामुळे गुलगुले सोडायला थोडासा वेळ लागतो, पण प्रयत्न करायचा आहे की एकसारखे गुलगुले आपल्याला सोडता येतील का. गुलगुले तळतानाचा व्हिडिओ मी फक्त फास्ट मोशनमध्ये घेतलेला आहे, पण त्यावरून तुमच्या लक्षात येते की गुलगुले खाली चिटकले गेलेले नाही आहेत, ॲटोमॅटिकलीच ते वरती येत आहेत. यावरून आपली पिठाची कन्सिस्टन्सी किती परफेक्ट होती याचा अंदाज येतो. हे गुलगुले नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात, अगदी टेस्टी लागतात. पण याबरोबर शिरखुर्मासुद्धा केला जातो. तर शिरखुर्म्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. गुलगुले तळत असताना थोडासा पेशन्स ठेवायचा आहे. अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला सर्व गुलगुले तळून घ्यायचे आहे. सर्व गुलगुल्यांचा एकसारखा कलर झाला की आपल्याला हे गुलगुले काढून घ्यायचे आहे. साधारण असा रंग येईपर्यंत आपल्याला सर्व गुलगुले तळून घ्यायचे आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे सर्व गुलगुले काढून घेते. लहान मुलांना हा खाऊ खूप आवडतो, त्याच्यामुळे घरच्या घरी अगदी जास्त प्रमाणात जरी आपण हे गुलगुले तयार करून ठेवले तरी साधारण दोन ते तीन दिवससुद्धा हे खूप छान राहतात. फक्त पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे आहे. अशा प्रकारचे गुलगुले शिरखुर्म्याबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागतात. त्याच्यामुळे माझी एक रिक्वेस्ट आहे, शिरखुर्म्याची रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करून बघा. घरच्या घरी मऊ आणि जाळीदार गुलगुले बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. याबरोबरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. लवकरच भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.